आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सण उत्सव काळात हत्यारे बाळगणारे, शस्त्र पुरविणाऱ्या गुन्हेगारांकडे लक्ष देऊन कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले होते. त्या अनुषंगाने माहिती काढून खंडणी विरोधी पथकानं एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराला पकडून देशी कट्टा व २ जिवंत काडतुसा जप्त केली. अझर रमजान सय्यद, वय वर्ष 23, राहणार म्हसोबा मंदिर, भवानीपेठ असं या गुन्हेगाराचं नाव आहे. खंडणी विरोधी पथक माहिती काढत असताना पोलीस अंमलदार सुरेंद्र जगदाळे व पवन भोसले यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार काशेवाडी येथील मीरा हॉस्पिटल शेजारील रोडवर पोलिसांनी सापळा रचून अझर सय्यद याला पकडले. त्याच्या ताब्यातून एक देशी कट्टा व 2 जिवंत काडतुसा असा 21,000 रुपयांचा माल जप्त केला. ही कामगिरी पोलीस अप्पर आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधाच्या पथकानं चेतन पोलीस निरीक्षक विजय कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस अंमलदार सुनील पवार, सुरेंद्र जगदाळे, पवन भोसले, संग्राम शिंगणार्गे यांच्या पथकानं पार पाडली.